ठरलं तर मग या मालिकेच्या वटपौर्णिमा विशेष भागात आपण पाहणार आहोत, सायली वडाची पूजा करायला जात असताना अर्जुन तिला सोडायला येतो. अर्जुनच अस सायलीच्या मागे पुढे करताना बघून कल्पना म्हणते, अर्जुन आत काय तू तिच्या बरोबर वडाची पूजा करायला येतो का? तर अर्जुन मनात म्हणतो, तुम्हाला कसं सांगू, मला देखील सायलीसाठी वडाची पूजा करायची आहे. अर्जुनला एवढ्या बायकांमध्ये जाता येत नाही म्हणून अर्जुन बाजूला उभा राहतो. पण तेवढ्यात जोराचा पाऊस सुरू होतो. तेव्हा अर्जुन केळीच पान घेऊन सायलीकडे जातो आणि तिच्या बरोबर फेयाफेत तिला भिजण्यापासून वाचवतो. सायली मनात म्हणते, देवा पुढची 7 जन्म अर्जुन सरच नवरा मिळू दे. तर अर्जुन देखील म्हणतो, देवा पुढची 7 जन्म मिस सायलीच बायको असू दे. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.